दहा जूनला संध्याकाळी गुरुचा अस्त झालेला आहे आणि त्यामुळेच काही राशींना दिलासा मिळणार आहे तर काही राशींच्या अडचणीत वाढ होणार आहे. गुरु अस्ताचा हा काळ सत्तावीस दिवसांचा असणार आहे. त्यामुळे सत्तावीस दिवस कोणासाठी आनंदाचे आणि कोणासाठी सतर्कतेचे असतील, चला जाणून घेऊया. पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब करा आणि आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा. मंडळी, दहा तारखेला संध्याकाळी साडेसात वाजताच गुरुग्रह मिथुन राशीमध्ये अस्त होत आहे. ही एक ज्योतिषशास्त्रीय घटना आहे. या घटनेचा परिणाम सत्तावीस दिवस होणार आहे. सत्तावीस दिवसांसाठी गुरु अस्ताच्या अवस्थेत भ्रमण करेल आणि नऊ जुलै रोजी पुन्हा मिथुन राशीत तो उदयाला येईल. आता गुरुचा अस्त आणि उदय या गोष्टी तुम्हाला कळत नसल्या तरी काही हरकत नाही. आपण बघूया की नक्की तुमच्या राशीसाठी ज्योतिषशास्त्रातली ही घटना किती महत्त्वाची आहे. सुरुवात करूया मेष राशीपासनं. मेष राशीसाठी तरी गुरुचा अस्त होणं हे नकारात्मकता कमी करणारच ठरणार आहे. तुमचे कोणतेही नुकसान या गोष्टीमुळे होणार नाही. शेजारी किंवा भावंडांशी संबंध सुधारण्याचे तुमचे प्रयत्न सकारात्मक परिणाम या काळात देऊ शकतात. सरकारी कामातूनही सकारात्मकतेची अपेक्षा केली जाऊ शकते. काही प्रकरणांमध्ये तुम्हाला असं वाटेल की नशीब तुम्हाला साथ देत नाहीये, परंतु कठोर परिश्रम केल्यास सामान्यतः अनुकूल परिणाम मिळतील. आता वळूया वृश्चिक राशीकडे. वृश्चिक राशीसाठी गुरुचा अस्त हा उत्पन्नाच्या स्रोतांवर थोडासा परिणाम करणारा ठरू शकतो. म्हणजेच काय, तर आवक कमी होऊ शकते. कौटुंबिक बाबींमध्ये अनुकूलता कमी असल्याने काही जुन्या कौटुंबिक समस्या पुन्हा उद्भवू शकतात. आर्थिक बाबतीत काळजी घेण्याची गरज आहे. गुंतवणुकीच्या बाबतीत गांभीर्याने काम करणं आवश्यक आहे. नकारात्मकता राहणार नाही, परंतु सकारात्मकतेचा अभाव थोडासा जाणवू शकतो. मिथुन रास. मिथुन राशीचे जे लोक नोकरी करतायत त्यांनी जर नोकरीशी संबंधित कामामध्ये आळस केला तर तो त्यांना त्रासदायक ठरू शकतो. त्यामुळे नोकरीच्या ठिकाणी सावध राहण्याची गरज आहे. कामावर लक्ष केंद्रित करण्याची गरज आहे. नोकरीवर गदा येईल असं वर्तन करू नका. विवाह इच्छुकांच्या लग्न कार्यात थोडासा विलंब होऊ शकतो. मिथुन राशीत गुरुग्रह गोचर होण्याचा कोणताही मोठा नकारात्मक परिणाम जरी तुम्हाला दिसणार नसला तरी काही प्रकरणांमध्ये अडथळे मात्र येऊ शकतात, तर काही प्रकरणांमध्ये सकारात्मक मार्ग सुद्धा निघू शकतो. कर्क रास. कर्क राशीच्या लोकांसाठी काही प्रकरणांमध्ये लाभ संभवतो. जर तुमचे खर्च गेल्या काही दिवसांपासून वाढले असतील तर तुम्हाला त्यात घट दिसून येईल. ही चांगली घटना घडेल. जर तुमचं एखादं काम तोट्यात चाललं असेल, सतत त्या कामात नुकसानच होत असेल तर ते नुकसान आता थांबू शकतं. जर कोणत्याही कारणाने आरोग्य कमकुवत झालं असेल तर आता आरोग्य देखील सुधारू शकतं. जर तुम्ही कर्ज घेण्याचा प्रयत्न करत असाल तर त्या प्रक्रियेमध्ये अडथळे मात्र येऊ शकतात. आळस तुमच्या कामाच्या आड येणार नाही यासाठी तुम्हाला प्रयत्न करावा लागेल. सिंहरास. सिंह राशीसाठी थोडासा सकारात्मकतेचा अभाव निर्माण करणारी ही घटना असेल. प्रेमसंबंध, नातेसंबंध यामध्ये थोडे अडथळे सत्तावीस दिवस येऊ शकतात.
काही वेळेस गैरसमजामुळे नात्यात तेढ वाढण्याची शक्यता आहे. थोडं शांतीने, सबुरीने घ्यावं लागेल. विद्यार्थ्यांना कठोर परिश्रम करावे लागतील. आळस, नैराश्य वाढवणारा हा काळ ठरू शकतो, पण त्यासाठी हनुमान चालिसा, रामरक्षा स्तोत्र किंवा अथर्वशीर्ष अशा स्तोत्रांचं नित्यपठण करणं तुमच्या आळसावर मात करणारं ठरेल. त्याचबरोबर मनाला उभारी देणारं ठरेल आणि वातावरण अनुकूल होईल. तुमची क्षमता वाढेल. कन्या रास. कन्या राशीसाठी मानहानीचे प्रसंग, अनादर, वादविवादाचे क्षण येतील. त्यावर मौन ठेवून मात करावी लागेल. कुठेही प्रत्युत्तर देणं सध्या तरी टाळा. कौटुंबिक बाबतीत वाद निर्माण झाल्यामुळे अस्थिरता जाणवू शकते. तिथेही शांत राहण्याची भूमिका घ्या सत्तावीस दिवसांसाठी. व्यावसायिकांना आणि नोकरदारांना अर्थार्जनाच्या दृष्टीने मात्र हा काळ अनुकूल आहे, परंतु गुंतवणुकीच्या बाबतीत कन्या राशीच्या लोकांना सावध राहावं लागेल. तुळ रास. तुळ राशीच्या लोकांची एखादी धार्मिक यात्रा ठरली असेल तर ती रद्द होण्याची शक्यता आहे किंवा त्यात काही उशीर होण्याची शक्यता आहे. होणारी कामं रखडण्याची शक्यता आहे. यशाच्या मार्गातही अडथळे येऊ शकतात. चांगली गोष्ट एवढीच की तुमचे स्पर्धक कमी होतील आणि शत्रूंची संख्या कमी होईल. तुमचा आत्मविश्वास वाढेल, त्यामुळे कोणत्याही नकारात्मक गोष्टीचा तुमच्या मनावर म्हणावा तसा परिणाम होणार नाही. वृश्चिक रास. वृश्चिक राशीच्या लोकांसाठी सरकारी कामं सुरळीत होतील. अडकलेले पैसे सुद्धा परत मिळू शकतात. घरच्यांशी मतभेद दूर होतील. आर्थिक बाबतीत मात्र निष्काळजी राहू नये. कौटुंबिक संबंध सांभाळावे लागतील. विद्यार्थ्यांना कठोर परिश्रम करावे लागतील. आवश्यक बाबतीत खबरदारी घेतल्यास तुमच्या जीवनात सकारात्मकता वाढू शकेल. धनुरास. धनुराशीसाठी मालमत्तेच्या बाबतीत काही अडचणी येऊ शकतात. महत्त्वाच्या कामातही दिरंगाई अर्थात उशीर होऊ शकतो. धार्मिक यात्रा सुद्धा काही कारणाने पुढे ढकलली जाऊ शकते. आरोग्याची काळजी घ्यावी लागेल. कौटुंबिक सौख्य मिळेल. जोडीदाराचा सहवास सुखाचा ठरेल. मकर रास. मकर राशीसाठी मुलांशी संबंधित समस्या थोड्याशा ज्या काही आत्तापर्यंत त्रास देत होत्या त्या दूर होतील. तुमचे आरोग्य सुद्धा सुधारू शकते. वाद कमी होऊ शकतात. मकर राशीच्या लोकांचा आत्मविश्वास या काळात वाढेल. लांब पल्ल्याच्या प्रवासात काळजी मात्र घ्यावी लागेल. प्रवासाचा अनुकूल लाभ मात्र होईल. हा काळ फायद्याचा, प्रसिद्धीचा आणि आर्थिक वाढीचा मकर राशीच्या लोकांसाठी ठरू शकतो. कुंभरास. कुंभ राशीच्या लोकांच्या मानसिक चिंता वाढवणाऱ्या गोष्टी घडू शकतात किंवा मनाविरुद्ध गोष्टी घडू शकतात, पण संयम ठेवा, कारण ही परिस्थिती फार काळ टिकणार नाही. आर्थिक गुंतवणूक करताना सावधगिरी बाळगा. नोकरदार तथा व्यावसायिकांना सुद्धा थोडासा संघर्ष करावा लागेल, मात्र परिश्रमाचं फळ उशिरा का होईना पण चांगलं मिळेल. मीन रास. मीन राशीच्या लोकांना सावध राहायचंय आरोग्याच्या बाबतीत. समाजातील तुमचं स्थान सुद्धा तुम्हाला सांभाळायचं आहे. हा काळ मानसिक ताण कमी करणारा जरी ठरत असला, विरोधकांचा विरोध जरी मावळणार असला तरी सुद्धा काही गोष्टीत सावधगिरी तुम्हाला बाळगायची आहे. मालमत्तेशी संबंधित अडचणी दूर होतील.
आर्थिकदृष्ट्या लाभ देणारा हा काळ असेल. आईचे आरोग्य सुद्धा सुधारू शकते. नवीन नोकरीसाठी प्रयत्न करणार असाल तर त्यातही यश मिळेल. मंडळी, एकंदरीतच गुरु अस्त होणे या गोष्टीचा बाराही राशींवर कसा परिणाम होणार आहे ते आपण बघितलं. पण गुरु महाराज सध्या मिथुन राशीमध्ये आहेत आणि गुरु महाराजांनी मिथुन राशीमध्ये प्रवेश केल्यापासून कोणत्या राशीसाठी कसा काळ आहे पुढचं एक वर्ष, हे जर तुम्हाला सविस्तर जाणून घ्यायचं असेल तर त्या संदर्भातले व्हिडिओ आपल्या lokmatbhakti चॅनलवर आहेत. कोणत्या राशींना वर्षभर गुरुबळाचा लाभ होणार आहे, गुरुबळ मिळालं की संसारातल्या अडचणी आपोआप दूर होतात, अडलेली कामं मार्गी लागतात. अशा कोणत्या राशी आहेत ज्यांना गुरुबळ या वर्षामध्ये लाभणार आहे हेही तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर तसाही व्हिडिओ आपल्या lokmatbhakti चॅनलवर आहे, तो सुद्धा तुम्ही नक्की बघा.
मंडळी, वास्तुशास्त्र, ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र यासारख्या विषयांवर तुमच्या मनात काही शंका असतील तर त्या कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. तुमच्या प्रश्नांची उत्तरं घेऊन येण्याचा प्रयत्न आम्ही नक्कीच करू. त्याचबरोबर आणखीन कोणत्या विषयांवरचे व्हिडिओ तुम्हाला ऐकायला आवडतील ते सुद्धा कमेंट करून सांगा, म्हणजे तुम्हाला हव्या असणाऱ्या विषयांवर सुद्धा व्हिडिओ घेऊन आम्ही येऊ. ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र, वास्तुशास्त्र यांसारख्या विषयांवरचं योग्य मार्गदर्शन तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा आमचा हा प्रयत्न आहे. तेव्हा तुमच्या शंका कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी lokmatbhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.